तर दरम्यान वर्ध्यामध्ये कडवट डाव्या विचारसरणीच्या काही संघटना सक्रिय आहेत म्हणून उजव्या विचारसरणीच्या भाजपनं वर्ध्यात बैठक घेऊ नये असा निष्कर्ष काढण्यात येत आहे, असं मत गृहराज्यमंत्री आणि वर्ध्याचे पालकमंत्री pankaj bhoyar यांनी व्यक्त केलंय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधींनी, तोही पाहूयात.
आपल्यासोबत wardha जिल्ह्याचे पालकमंत्री pankaj bhoyar आहेत. पंकजजी, वर्ध्यामध्ये खास बैठक,
आपण सर्वजण जाणतो की येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, म्हणून आज संपूर्ण vidarbha तले महत्त्वाचे लोकप्रतिनिधी, महत्त्वाचे पक्षाचे पदाधिकारी यांची बैठक vidarbha स्तरावरची वर्ध्याला बोलविण्यात आलेली आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सुरुवात ह्या बैठकीची करून देणार आहेत आणि समारोपीय कार्यक्रम हा माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे हे त्यांना सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत.
बैठकीसाठी वर्ध्याची निवड झालेली आहे, काही खास कारण?
wardha हे तसं थोडं केंद्रबिंदू ठिकाणी पडते आणि योग आला की आज वर्धेमध्ये त्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं. आपण सर्वजण जाणतो की वर्ध्याला एक मोठा इतिहास देखील आहे, त्याच्यामुळे कदाचित वरिष्ठांनी वर्ध्याची निवड ह्या बैठकीकरता केली असावी.
गेले काही दिवस असे काही आरोप झाले होते, आपल्या पक्षातूनच असा एक सूर उमटला होता की वर्ध्यामध्ये डाव्या विचारसरणीच्या काही संघटन जे आहेत ते जास्त कार्यशील झाले, सक्रिय झाले. उजव्या विचारसरणीचा भाजपही आज वर्धेच्या रणांगणात बैठक घेतोय, काही निष्कर्ष काढता येईल का याच्यातून?
नाही, डाव्या विचारसरणीचे लोक अधिक सक्रिय झाले म्हणून उजव्या विचारसरणीच्या लोकांनी बैठका घेऊ नये किंवा कार्यक्रम घेऊ नये असं होत नाही. त्या ठिकाणी एक wardha हे ऐतिहासिक ठिकाण आहे, अनेक पावन पुरुषांनी पुनीत झालेलं हे ठिकाण आहे, त्याच्यामुळे पक्षांनी आज आणि हे केंद्र थोडं मधात पडते, vidarbha चं असं मधातलं wardha असं एक मधातलं केंद्रबिंदू असल्यामुळे ह्या ठिकाणाची निवड करण्यात आली.